नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण हॉटेलमध्ये गेल्यावर व्हेज मागवायचं झालं तर पनीरमध्ये आपण मटर पनीर मागवतोच मागवतो. तर हेच मटर पनीर आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसं करू शकतो त्यासाठीच हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर त्यासाठी मी इथे साहित्य घेतलं आहे पनीर, मटर, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरच्या देठ घेतल्यात, काश्मीरी मिरची. आता हे आपण व्यवस्थित भाजून घेऊया. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल गरम झालं, त्याच्यामध्ये कांदा आपण आता ॲड करणार आहोत. मी इथे दोन मीडियम आकाराचे कांदे घेतले. तुम्ही इथे बारीक पण चिरून घेऊ शकता आणि तो छान असा परतून घ्यायचा तेलामध्ये. आणि त्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस आहेत ते सुद्धा ॲड करते, ते सुद्धा छान परतून घ्यायचे. छान त्याला असं भाजून घ्यायचं, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. गुलाबीसर कलर झाला की त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत दोन मीडियम साईजचे टोमॅटो. ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे तेलामध्ये. हे बघा, छान असं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडासा अर्धी वाटी मी फक्त पाणी इथे ॲड केलं आहे आणि त्याच्यानंतर झाकण लावून घ्यायचं, जेणेकरून कांदा टोमॅटो जे आहे, मिरची वगैरे ते व्यवस्थित शिजतील आणि ते मऊ होतील आणि आपल्याला वाटायला पण ते इझी जाईल. तुम्ही बघू शकता आपल्या आता व्यवस्थित हे सगळं जिन्नस भाजून झालेत. आता हे आपण थंड करायला ठेवू. तर इथे दुसरीकडे मी एका कढईमध्ये जे पनीर आहे त्याचे मी दोन भाग केलेत आणि आता ते आपण फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यानंतरच पनीर टाकायचे, म्हणजे ते खाली चिटकणार नाहीत. तुम्ही एका पॅनमध्ये पण करू शकता. आता हे दोन्ही साईडने आपल्याला पनीर छान फ्राय करून घ्यायचे, शॅलो फ्राय करायचं. आता हे मस्त ब्राऊन कलर आला की ते काढून घ्यायचे. आता इथे जो आपण वा मसाला जो भाजला होता तो आपण छान आता ग्राइंड करून घ्यायचा मिक्सरमध्ये. हे बघा, बघू शकता बारीक अशी छान फाईन पेस्ट झाली आहे. आता इथे मी दही आणि मसाले घेतले. आता आपण फोडणी देऊया. एका कढईमध्ये मी तेल घेतले, तीच कढई घेतली मी ज्याच्यामध्ये कांदा टोमॅटो भाजला होता आणि तेलसुद्धा मी जे पनीर फ्राय केलं होतं तेच यूज केलं आहे. त्याच्यामध्ये जिरं टाकलं आहे आणि थोडासा कढीपत्ता. आता आपण जी पेस्ट केली होती ती आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. सगळी ॲड करायची. छान अशी मस्त भाजून घ्यायची तेलामध्ये व्यवस्थित.
आणि गॅस थोडासा कमी करायचा, जेणेकरून आपली जी ग्रेव्ही आहे ती करपणार नाही, लागणार नाही कढईला. आता हे छान परतून झालं, त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत मसाले. त्याच्यामध्ये घेतला आहे मी हळद, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर आणि जिरे पावडर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं छानपैकी. मसाले टाकताना गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची. एकजीव झाले पाहिजे सगळे मसाले. छान फ्राय करून घ्यायचं त्याला. आणि आता आपण ॲड करणार आहोत दही एक चमचा. छानपैकी असं फेटून घेतलं आहे मी दही. तुम्ही इथे दही स्किप पण करू शकता. आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धी वाटी पाणी. तर मी इकडे पाणी ॲड केलं आहे कारण जे आपण मसाले आणि दही ॲड केलं होतं ग्रेव्हीमध्ये तर छानपैकी ते शिजतील. तर इकडे तीन ते चार मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं, जेणेकरून ते सगळे जिन्नस आहेत ते व्यवस्थित शिज शिजतील. आणि आता इथे पनीरचे जे आपण फ्राय केलं होतं त्याचे तुकडे करत आहोत. तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही तुकडे करू शकता. तर इथे अर्धे लंपास झालेत <laughs> करताना, कारण इतके टेस्टी लागतात ते असेच खायला. त्याच्यावरती थोडंसं लिंबू आणि मीठ टाकायचं आणि खायचं, खूप टेस्टी लागतात असेच. तर आता इथे बघू शकता मी आता झाकण काढते. तीन ते चार मिनटं झालीत आपली शिजून. ग्रेव्ही पण आपली खूप छान शिजली आहे व्यवस्थित, मस्त स्मेल येतो आहे, खूप छान. तर इकडे मी फ्रोझन मटार यूज करते, तुम्ही फ्रेश मटार पण यूज करू शकता. फक्त जर तुम्ही फ्रेश मटार यूज करत असाल तर जेव्हा आपण स्पायसेस आणि दही टाकलं ना त्याच्यानंतर आपल्याला ते फ्रेश मटार टाकायचे आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि ते चार ते पाच मिनटासाठी शिजवून द्यायचे. फ्रोझन मटार हे ऑलरेडी तसे अर्धे शिजलेलेच असतात, त्याच्यामुळे त्यांना वेळ लागत नाही शिजण्यासाठी. त्याच्यामुळे मी हे फ्रोझन मटार यूज केलेत. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि जे आपण पनीरचे तुकडे केले होते ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करायचे. छान असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव झालं पाहिजे सगळे मसाले, पनीर, मटार. आता इथे पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जर ग्रेव्हीची क्वांटिटी कमी जास्त केवढी हवी त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. आणि झाकण ठेवायचे तीन ते चार मिनटं हार्डली, कारण जे आपले पनीर आहे त्याच्यामध्ये सगळे मसाले ते मस्त ऑब्झर्व झाले पाहिजेत. आपल्याला जास्त वेळ लागणार नाही शिजण्यासाठी, कारण आपण ऑलरेडी पनीर हे छानपैकी फ्राय करून घेतलं आहे आणि फ्रोझन मटार असल्यामुळे ते शिजण्यासाठी वेळ घेत नाही. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी दिसते भाजी आणि आपली मटार पनीरची भाजी रेडी आहे. वरून आता मस्तपैकी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आता सर्व करायचं मस्तपैकी रोटी, चपाती किंवा जिरा राईस बरोबर.
ही नक्की रेसिपी करून बघा, अगदी इझी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय.